हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मला एक गोष्ट आपल्याशी शेअर करावी असं वाटलं. आपल्याला सहसा वाटते कसं, भरपूर पैसे आहेत, America त राहतात किंवा आणि कुठे राहतात, म्हणजे त्यांना काय अगदी सुख सुख आहे, खूप आनंदी आहेत ती लोकं, असं वाटते का नाही? मलाही तसं वाटायचं. पण नुकतं काय झालं, मी गावाला गेले वेळा मला हरिद्वारला एक लेडी भेटल्या. वय असेल पन्नास ते साठ. त्या America तनं आलेल्या होत्या, मूळच्या बेंगलोरच्या. त्या लग्न झाल्यावर America त गेलेल्या होत्या. त्यांचा मुलगा आहे सत्तावीस वर्षाचा, born and brought up in America, म्हणजे तो लहानाचा मोठा America त झालेला आहे. आणि ह्या बाई का नाही अगदी गंगा किनारे बसून अशा विचारात बसलेल्या होत्या. मी पण त्या बेंचवर बसले होते. मग बोलूया म्हणून मी हॅलो, आपण कुठून आलात वगैरे हे बोलायला चालू केलं. तसं त्या म्हणाल्या, मी यू एसमधनं आलेली आहे, बेंगलोरला घर आहे माझं, माहेर माझं शिमोगा वगैरे असं बोलणं चालू झालं. मग बोलल्यावर आपण नेहमी बायका विचारतो ना, तुम्ही कोणाबरोबर आलात, कोण आले, अमुक तमुक, तसं तेही मला विचारलं. मी सांगितलं आम्ही सगळेच आलो, मुलगा, सून, नात सगळेच आलेलो आहोत. मग तुम्ही? त्या म्हणाल्या नाही, मी एकटीच आली आहे म्हणाल्या, मिस्टर वारलेत म्हणाल्या आणि मुलगा सत्तावीस वर्षाचा आहे. मग म्हटलं लग्न वगैरे? त्या म्हणाल्या की तुम्हाला काय सांगू, खूप आपलेपणा वाटतो तुमच्याशी म्हणून मी बोलते म्हणाल्या. तो born and brought up America त का, म्हणजे ह्या तीस बत्तीस वर्षापूर्वी म्हणजे लग्न झाल्यावर तिकडे गेलेल्या होत्या. नवरा तिथेच नोकरीला होता त्यामुळे. आणि नंतर एका दोन वर्षापूर्वी त्यांचे मिस्टरांचं निधन झालं, हार्ट अटॅकनं झालं म्हणे, ऑल ऑफ ए सडन वगैरे तर सांगितल्या. आणि मग म्हणाल्या हो लग्न करायचं आहे, पण म्हणाल्या तो तिथेच लहानाचा मोठा झालेला आहे, त्यामुळे त्याला मुलगी तिकडचीच म्हणजे त्यांचं दोघांचं व्यवस्थित व्हायला पाहिजे, तर ते प्रकारची मुलगी पाहिजे. इथून मी मुलगी बघून नेऊन काही तो हो म्हणणार नाही, काही नाही आहे. मग किती दिवस आलात हे सगळं? तेव्हा ते सांगितलं, मी आली आहे एक पंधरा वीस दिवसासाठी. बेंगलोरला घर आहे, घर ठेवले ते अजूनही. दोन दिवस होते, आता इथून मी चार दिवसांना जाणार आहे. तशी मी हा बेंगलोरला जाणार, मग तिथून मी आठ दिवसांना यू एसला जाणार आहे. आणि त्या सांगत होत्या, त्या म्हणाल्या एवढी वर्ष तिथे ला राहिल्यावर मला वाटायचं पूर्वी इथे आल्यावर तर मला आपली माणसं भेटतील, आपलं वाटेल म्हणून, पण तसं काही झालं नाही आहे म्हणाल्या. माझे मिस्टरांनी तर म्हणाल्या त्यांचे सगळे पुतण्यांना, भाचेंना, सगळ्यांना शिक्षणासाठी लाखो रुपये ओतले म्हणाल्या. का म्हणजे मिस्टरांना खूप कष्टातनं शिक्षण घ्यावं लागलेलं होतं, खूप कष्ट करावे लागलेले होते, बाहेर कुठे कामं करून, कोणाचे घरात पूजा करून, मधुकरी मागून, असं सगळं करून ते त्यांचं शिक्षण झालेलं होतं. आणि शिक्षणामुळे आपलं सगळं चांगलं झालं म्हणून त्यांना वाटायचं कोणी शिक्षणानं वंचित राहू नये म्हणून ते आपले सगळ्या बहिणीचे मुलांना, भावाचे मुलांना, सगळ्यांना भरपूर पैशाची मदत केली शिक्षण व्हावं म्हणून. ते शिकले पण म्हणाली, शिकले पण भरपूर वेल सेटल्ड आहेत. काही लोक विदेशातही आहेत, काही बेंगलोरला आहेत, काही लोक नोएडाला आहेत. अतिशय सगळे शिकले म्हणाल्या. पण आता काका नाही किंवा मामा नाही म्हटल्यावर मामी तू कशी आहेस, काकू तू कशी आहेस विचारणारं कोणी नाही म्हणाल्या. एक माणूस सुद्धा विचारत नाही. बँगलोरमध्ये असलेली लोकंसुद्धा, आपले रिलेटिव्हसुद्धा, मी होऊन त्यांना फोन केले, म्हणाले आहे माझा इंडियन नंबर, मी इंडियात आली आहे, आठ दहा दिवस असणार आहे इथे. हो का, तुला सवड असली तरी येऊन जा असं म्हणतात म्हणाल्या. हा, तुला सवड असली तर, म्हणजे तू ये असं नाही आहे, तुला सवड असली तर तू ये भेटून जा, म्हणजे तुला गरज असली तर, म्हणजे आम्हाला गरज ना. असं मला त्यांचे बोलणेत म्हणाल्या काही आपुलकी वाटली नाही, खूप वाईट वाटलं म्हणाल्या. खूप म्हणजे खूप, त्यांचे डोळ्यातनं अश्रू आले हो हे सगळं सांगताना. त्या म्हणाल्या एवढ्या नो डाऊट माझ्या मिस्टरांनी केलं तरी मी पण त्यांना सपोर्ट केला ना म्हणाली, मी काही करू नका म्हटलं नाही आहे, सपोर्ट केला एवढ्या, बाकी काही नाही, दोन अगदी गोड शब्द बोलले तरी मला बरं वाटलं असतं. कोणाला बोलायची सुद्धा वेळ नाही बोलायला सुद्धा. आणि असं कधी बोलणं झालं, हे पैसे दिले शिकवलं म्हटलं की अहो पैसे दिले ते काय झालं, आम्ही शिकलो म्हणून झालं किंवा आमची मुलं शिकली म्हणून झालं, त्यांच्यात तेवढी एबिलिटी होती, कॅपॅसिटी होती म्हणून ते शिकले. हां, नाही ते नुसतं काही पैसा असून काही विद्या येते का? हां, ह्यांना सामर्थ्य होतं शिकायचं आणि हे शिकले, ही मुलं शिकली म्हणून ती शिकली. म्हणजे हे पैसे दिले बाबा, हो तुम्ही केला, तुमच्यामुळे आम्ही हे झालो, ह्याचं सुद्धा कुठेही ग्रॅटिट्यूड ही भावना नाही. ह्याचं त्यांना खूप मनापासून वाटत होतं. मी म्हटलं अहो सोडून द्या हो, काय हे बघा, आपण आपली ड्युटी म्हणून करायचं, लक्षात ठेवायचं नाही, हे ते ना त्यांच्या हातात आहे, हे काही आपल्या हातात नाही. आणि नंतर पुढे बोलता बोलता त्या म्हणाल्या, तिथे असलं तरी मला माझं असं वाटत नाही म्हणाल्या. नो डाऊट त्यांच्याकडे ग्रीन कार्ड आहे, त्या तिथल्याची रहिवासी आहे, त्यांना तिथला मतदानाचा हक्क आहे, सगळं आहे, तरी मला काही America माझा देश आहे असं वाटत नाही. आणि इथे आले मला वाटते हो माझं इंडिया आहे, इथे मी मोठी झाले, इथे मी शाळेला गेली, कुठेही म्हणाल्या आपले पिढीचे माझ्यावर प्रेम करणारे मामा मामी वगैरे होते तेव्हा ठीक होतो, आता ते कोणी नाहीये, पुढच्या पिढीला एवढं काही नाहीये, ते काही लग्न होऊन आलेल्या मुली तरी किती जणी मला पाहिलेलं पण नाहीये, त्यामुळे त्यांना तर माझ्याबद्दल काही वाटतच नाहीये. त्यामुळे इथेही मला असं आपलंसं वाटेनसं झाले, म्हणून मी आठ दिवस हरिद्वारला आले, जरा मन शांत होऊ दे, समाधान मिळू दे म्हणून मी आलेले आहे म्हणाल्या. एवढेसाठी मी इथे गंगा किनाऱ्यावर बसलेली आहे, जरा बरं वाटते इथे आल्यावर, मन खूप शांत झालं, हलकं झालं म्हणाल्या. हे बघा, आता बघायला गेल्या गेलं तर सर्व काही आहे, त्यांना काही कमी नाही. एवढं असून त्या बोलताना म्हणाल्या त्यांची आज परिस्थिती न घर का किंवा न घाट का असं झालेलं आहे. अमेरिकन नागरिक आहेत त्या, पण त्यांना America त्यांचं वाटत नाही. इथे भारतात आल्या की त्यांना वाटते हा माझा देश आहे आपला, पण इथे राहणारे लोकांना किंवा त्यांचे कोण म्हणा, रिलेटिव्स म्हणा, जवळची म्हणा, त्या लोकांना ह्या काही आपल्या असं वाटत नाही का, म्हणजे बरीच वर्ष गेलेले आहेत, पस्तीस वर्ष गेलेले आहेत आणि त्यांना पण वाटते मी जाताना होतं इंडिया, तसं आता नाही, आता खूप बदल झालेले आहेत, आता प्रत्येकाची परिस्थिती बदललेली आहे. तेव्हा त्यांना गरज होती, मामा म्हणा, काका म्हणा, लाखो रुपये ह्यांना काय शिकायचं आहे तर शिकायला असे आणून ओतत होता. नो डाऊट ते तिथे भरपूर मिळवत होते, ह्याच्यामुळे ते देऊ शकले. त्यामुळे तेव्हा त्यांना गरज होती. आज हे पण आपल्या आपल्या पायावर सगळे व्यवस्थितपणे भक्कमपणे उभे आहेत, त्यांनाही कोणाची गरज नाही आहे. त्यामुळे मला तरी म्हणाल्या आज न घर का किंवा न घाट का असं झालेलं आहे. मला वाटते हे दुःख बरे जणांचं असेल, ॲटलिस्ट फर्स्ट जनरेशन तिथे गेलेले आहेत, जे आज आता साठीचे पुढचे झालेले आहेत, त्यांना त्यांच्या अंगात अजूनही इंडियननेस आहे, आपण इंडियन्स आहोत असं वाटते, पण इथे येऊन बघितलं की सगळं काही बदललेलं आहे. म्हणून मला खूप वाईट वाटलं हो त्यांच्याशी बोलून आल्यावर. मी रूममध्ये आल्यावर सुनेला पण सांगितलं, असं असं बोलल्या बघ, एक मला भेटल्या होत्या America तल्या लेडीज आहेत त्या यू एसमध्ये, यू एसमधनं आलेल्या आहेत, पण त्या बोल्ड आहेत, एकट्या हिंडतात फिरतात. इवन गंगोत्री यमुनोत्री कुठे एकट्या जाऊन आल्या होत्या, गाडी केल्या, गाडीनं एकट्या जाऊन आल्या. बाकी लोक त्या हो जाऊ का, तुम्ही येता का, अमुक येता का विचारत होते ते, म्हणजे आपल्याला एक्सपेन्सेस पण शेअर करता येतात म्हणून. ह्या म्हणाल्या कोणाला विचारत बसू, म्हणून माझं मी गेले आपल्या आपण. तशा त्या बोल्ड आहेत, पण मनानं खूप अशा काय म्हणू मी दुःखी झालेल्या मला वाटलं. मी त्यांना म्हटलं तुम्ही देवावर विश्वास ठेवा, देवाचं हे करा, सगळं छान होते, बिलीव्ह इन your self वगैरे माझे परीनं सांगितलं. त्यांना किती पटलं तर त्यांचं त्यांना माहीत. म्हणून मला वाटलं मी मला हे आपल्याशी शेअर करावं का, म्हणजे कित्येक वेळेला आपल्याला वाटतं त्यांना काय America त आहे, त्यांना काय असं आहे म्हणून. नाही, तिथले सुद्धा असं बघायला गेलं की आपण कितीतरी सुखी आहोत. इथे आपली मुलं आपल्याला विचारतात, आपल्याला नेतात, हिंडवतात, फिरवतात, घरात काय हवं तर विचारतात, बरं नसलं की दवाखान्यात नेतात, औषधं आणून देतात, सगळं काही करतात. म्हणजे त्यांचे एवढे आपल्याकडे पैसे नसतील, पण त्यांचेपेक्षा आपण नक्की सुखी आहोत, समाधानी आहोत आणि हॅपी आहोत. Have a good day.